गोल गोल फिरा राजे, गोल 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 फिरा. हम्म
अरे लय भारी दिला,
हम्म.
लय भारी दिला. चल जा तू.
तिथं बसायचं बाळा, ते पप्पा गेलाय तिथे. जा जा पप्पा बस पण जा जा
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर
जा लवकर.
केक वेगळा येतो, कापायचा नाही आणि मेन मेणबत्ती वगैरे विझवायचं नाही, कापायचं वगैरे नाही, डायरेक्ट सोडायचं.
शिव बस बा.
जा पप्पा पशी जा, पप्पा पशी जा ना.
कुठे चालू इकडून?
तिथे किती गाडी आहे तेव जा, गाडी आहे जा ना मग.
हो नो, ते पडलं. भाऊ चिटको रे बदाम.
ते आता आहे ना ऍडजस्टमेंट. शिव, ओ शिवाजीराजे,
तिकडे
काय पाहिजे
ते आधीच फोडणार, आधीच फोडणार, आधीच.
<laughs> त्याला? हा चल बसव त्याला, आता बसव त्याला, त्याला जास्त वेळ थांबला, बसव त्याला, बसव.
काय
ते नंतर लावते, पहिलं बसव त्याला तिथं पुढे जाऊन. थांबा थांबा, आपण मी ठेवतो, मी ठेवतो
ते आता काय नाही, काय खाणार?
त्याला, बसव. मी तेच म्हणतो, तू तिकडे जा ना तू.
कुठं बसू?
आई तू बसते ना,
हा नाही, मी मग तुम्ही एकदा देणार नाही ना आता सध्या.
बस बस. आपल्याला केक कापायचा, केक कापायचा, केक. आता आपल्याला केक तोडायचा.
बा फॅन लागला, फॅन लागला.
कुठे गेली तोडायला?
अरे तरी
थांबा थांबा, चला आपण आहे ना केक तोडू.
गोळा लागला ना डायरेक्ट.
थांब जरा, थांबा, चला आपण आता चला आपण.
मी कोणाला त्याला ना लावली होती. Hope you have the best day. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy, happy, happy birthday to you. Happy birthday To you. Happy birthday to you. Happy, happy today.
हा हा.
झालं प्रगती? चलो.
हम्म. आता नाचायला लागला तो. कोणाचा बर्थडे?
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy
चला.
ये शिव लवकर पटकन. प्रगती ये आता.
हम्म.
ये.
डॉक्टर आहे ना, आपल्याला खाली ठेवायचं, ठीक आहे?
हा
हे बघ असं कसं हे असं, ठीक
ठीक आहे तुम्ही.
हा हा.
आहे, असं ठेवलं. आता काय करायचं? आता बघा, आता बघा काय करायचं.
अरे वा.
हा, आता आपल्याला बर्थडे केक कापायचा, ठीक आहे? बरं ते ते राहू दे, बरं राहू दे, ते नको घालू. चल इकडे बघ,
बाय वर माझा फॅन लावला.
हे पकडा, हे पकडा. आपल्याला पृथ्वी खोदून खजाना काढायचा बरं का. पृथ्वी थोडा आवाज कमी.
हा धर आता.
आता पहिले फोडू दे. आता
वर बघ, वर बघ, वर बघ, वर बघ, वर बघ, काय आले, काय आले, काय आले.
Shiv,
पृथ्वी फोडून खजाना काढा. चला चला चला, काढा काढा. आ
अबे.
happy birthday,
छान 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 छान.
Happy birthday.
happy birthday.
आता काय याच्यामध्ये बघा. अरे वा वा वा, छान छान.
त्या आधी ते तेवढं बरोबर उचललं.
जेम्स चॉकलेट भेटली. वा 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 वा. आपण काढू. हा, काढू काढू.
त्याच्यात डोक्यावर एक मिनिट ठेवले ना. आ आ.
जरा घ्या. हा हा.
त्याच्यात काय आहे शोध बरं. बाबा.
अरे बापरे, हे काय?
कोणाला घ्यायची?
हे घ्या, हे घ्या.
हे कोणाला घ्यायचं?
ते पंप ठेवा इथं.
ते देवापासून ठेवलं आई देते.
हे घ्या, हे काय आहे बघा. हे घ्या, हे घ्या, हे काढा, काढा. ते नाही, ते
हा
It feels so good when you are, when you're
हे काढा.
घे, हे काढ.
not around. You got the smell, got the
हे पण काढा,
टाका ते पडायला
eyes that come and falling down.
हे पण काढा.
I wonder if I can, can I stay by your side for life?
हा हा हा. आता आपण उघडू.
Take my hand, go with me tonight.
काय
Your baby, one of the things I like. Take my hand, go with me tonight. Your baby, one of the things I like. Oh, yeah, show, show, show me up, show me up, show me up, show, show, show me up, show me up, show me up. He bought me roses on my birthday, and I think I really like it.
उघडा.
He bought me roses on my Smoking and drinking 'cause I can't another day.
घ्या. घाला.
Sipping and rolling them papers, gotta get you out of my head.
वरचं पाणी वरचं.
चालते.
He bought me roses on my
ते हे का कोंडा काढतात.
नाही ते काढ ना.
birthday. Happy birthday to you.
आता हे उघडा, हे उघडा,
It's a very special day, only for you. Happy birthday to you. I wish you all happiness, dear my friend.
अरे जेवण नका बा.
हे उघडा. आ, काय काय काढा काढा काढा. कुठं घालायचं, कुठं घालायचं? हातात. हे कुठं घालायचं? पायात.
Happy birthday to you.
Cake खाल्ला?
It's a very
हे कोणी केलं?
आईला केक दे, तात्याला केक द्या, द्या द्या, चला चला, द्या लवकर.
special day, only for you. Happy birthday to you.
तात्याला केक द्या.
आता नाही खाऊ.
बघा ते फोड रे.
I wish you all happiness, dear my
हे कॅडबरी, he Cadbury.
हा का?
friend.
हो,
वरचेच काढा तुकडे. हा, ते ते राहते नाही, राहू दे.
जरा घे.
असं कॅडबरी देतो.
ते आले नाही इकडं, त्याच्यामुळे थांबले. परत तुम्ही परत तिथे हात धरा.
ताट घे, ताट घे, ताट.
आता आता
हो, हे घे.
पाय
कसं बघतोय?
पाय पाहू, पाय पाय बघू, पाय बघू ना.
आई आई कितना काढते रे? चालूच आहे. शर्ट ठेव.
ते नाही लावला आपण.
काय?
ते फोडायचं.
ते कसं आहे, वडायचं आहे का याला बाहेर?
अरे हा ना राव.
हा, फोडा फोडा. या इकडं, इकडं या, या इकडं.
ते कचरा पडा ना केकवर.
व्हिडिओ व्हिडिओ मध्ये
नाही ते का उचलू का?
इकडे पाठीमागे लावला. नाही, राहू दे, इकडे पाठीमागे लावला.
नाही नाही, हे बाजूला ठेव.
हा चल मागे मागे.
हे घे, उचल हे.
अरे आहे तो वळ बी नाही.
हा,
हा, करा करा
दिवा विकला ना.
त्याला आहे ना.
करा तुम्ही.
आहे.
खाली गेलंय.
<laughs>
आणि आपण फुगे ते चमकी टाकली, ते कोणी टाकली ते बी नाही कळत.
ते पण नाही, आपण पुढे दिसतच नाही तो.
तू लावलं नाही ना वरती?
लावले होते पण ते आता नाही ओळखायला आले, काय सांगायचं.
होय.
दिसून आले की
हो, छान छान. तात्यांना केक दे ना प्रगती.
थांबा ना, तात्या बसून फोटो काढायचा ना, हे करायचं ना.
हा, मग शर्ट घालून होते.
हो तरी हो ते
ही आई बोल. हा, जाऊ तुम्ही.
तरी टी शर्ट घालू.
याला मोठेपणी बघायला किती छान वाटेल ते. आता घातलेला होता तुम्ही पाहिलं.
शिव इकडे बघ. खायचंय तुला? खायचं? हा. धर धर हे खा.
<laughs>
धर कॅडबरी खा.
खावा खावा कॅडबरी खावा.
हो.
हम्म हम्म.
धर हे खा, हे खा.
आता कोण आहे?
आता भाऊ राहिला ना? हा भाऊ.
नाही नाही, आज थोडी असते.
घे ना.
हा हा ओळख.
हाताला ते द्यायचं आहे बोल.
हा बोल.
हा हा हा, वरती वाडा थोडा, गंध वर वाडा थोडा.
शिव इकडे बघ. हा हा, देऊ खायला. हम्म. साखर.
शी.
काय झालं?
संजय खाल्ले.
होय.
आरती करता.
चमचे थोडं बाहेर जा.
हम्म.
झालं सगळे.
झालं, तुझं राहिलंय?
हा मा- माझं नाही झालं.
बाय बाय कर, बाय बाय.
शिव एक मिनिट थांब, शिव एक मिनिट थांब. चला. थांब ना एक मिनिट. काय करणार, थांबतच नाही. हा हे घे. साखर साखर. अरे बाबा.
छान छान, हॅपी बर्थडे.
आता लावा फॅन, आता फॅन लावा, लय मजा येईल आता, लय छान. तुम्ही ओळखला का?
<laughs> नाही नाही अजून.
हा आणि त्याला बी तो पुढे.
धर.
लावा ती लावा.
अरे बाप,
हे फ्रीज मध्ये ठेवायचं असलं तर ठेवा, ते पाच
इकडे या, इकडे या राजे, इकडे या, इकडे या तुम्ही, इथे या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Raje Shivaji Raje, happy birthday to you.
बरं तर बरं, आता स्वतः स्वतःच करते.
टाळ्या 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 टाळ्या.
हा बा, पप्पी कशी द्यायची?
हे तिकडे ठेवतो नाही तर.
हा
सगळ्यांना पप्पी दे, पप्पी दे.
बा पप्पी. ए आता लाव फॅन, आता लय मजा येईल भाऊ. आता स्पीड मध्ये फॅन लाव. असे असे पंखे पळणार, मग तिथं ते पंखीच्या मागं मागं पळणार बघ.
त्यांना मग एकदा सारखा फुटला की मग
बघे तिकडे
हा नाही.
हा ते ते आता त्याची ते ते तर मजा येणारच आहे.
हे आतमध्ये ठेवतो. थोडं राहील. केक घ्यायला घेतला नाही का?
द्या की सगळे.
केक घ्या तू मोठा
नाही आला.
केक घे.
उपास येतील, उपास.
ते काय चालू आहे ते असं असं. आता शिवला शिवला हो राजे इकडे जा.
आता
हो जरा केक खा.
लय होतं मग आता भूक लागली.
हा हा छान छान मस्त लागतो.
मग कुंकू नाही लावलं. दादा वाढ. अरे उपास केला, जाऊ दे.
नाही नाही.
लय भारी बाप्पा घ्या की.
अरे
उपास आहे ना, चालतं का?
काय चालतंय? चॉकलेट आहे.
चॉकलेट मला मला आता चॉकलेट काय
अरे बा, फुगेला भारी वाटतं तिकडे.
ओ ऐका त्या, ऐक ना, आता चॉकलेट आहे अख्खं.
नाही ना बाबा.
आता इथली मजा येणार आहे. ये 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 पट पट.
पम.
ते किती भारी पळाले.
नाही.
मला फॅन लावायला पाहिजे होता है ना धनराज?
प्रगती आईच्या तात्याच्या पाय पडला बघ शिवला.
हा, चालू आहे मध्ये.
बा पाय पड, पाय पड. तात्याच्या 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 खाली वाकून, खाली वाकून. आणि हा आईच्या आईच्या त्या आईच्या आईच्या पाय पड, आईच्या पाय पड. खाली वाकून, खाली वाकून,
मोठा दोघं ना.
खाली वाकून, खाली वाकून,
नाही का?
खाली वाकून.
हा, बाय.
हा आत्याच्या आईच्या आईच्या ठेव. आत्या आत्या ठेव. आईच्या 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 पाय पड, आईच्या पाय पड, आईच्या पाय पड वाकून.
मामाच्या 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 मामा.
हम्म.
मामा काय करताना त्याचा
हा, असं झालं. ए, लय भारी पळ- पळाली रे आम्ही.
आता आपले दोघं, आपले दोघं.
पाणी कसले बारीक पडते, तूही कसले बारीक पडते.
हम्म.
काय घ्यायचं होतं थोडस.
हे ठेव का ते? मी मी हे काय व्हिडिओ काढ.
चला शिव या इकडं. आपले दोघं, आपले दोघं. बाय.
त्याला कामात जायचं.